विधानसभा निवडणुकीच्या मतदानादिवशी मतदान केंद्रावरती गोंधळ घातलेला होता आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते ॲडव्होकेट माधव जाधव यांना मारहाण देखील करण्यात आलेली होती. मात्र त्या निवडणुकीमध्ये जे उमेदवार होते राजेसाहेब देशमुख ते आपल्यासोबत आहेत. नेमकं त्या दिवशी काय घडलं होतं आणि गुन्हा हा काल दाखल झालेला,
तसं परळी मतदारसंघामध्ये ज्या दिवशी मतदान होतं त्या दिवशी कुठलाही कायदा शिल्लक राहिलेला नव्हता. त्या ठिकाणी जवळजवळ दोनशे एक बूथ जवळजवळ राष्ट्रवादी काँग्रेसनं ताब्यात घेतले होते धनंजय मुंडेच्या गटानं संपूर्ण. या ठिकाणी ज्या त्याच्यामुळं त्या त्यांना असं वाटलं लोकां लोकातून मतदान होणार नाही, लोक आपल्या सोबत नाहीत, ही जेव्हा त्यांना त्याचं जाणवलं किंवा त्यांची एक शिरसाळ्याला सभा झाली धनंजय मुंडेंची, त्या दिवशी बारा हजार लोक लोकसंख्येच्या मतदारसंघामध्ये गावामध्ये फक्त त्या गावातले ऐंशी लोक होते त्यांच्या सभेला. आणि ज्या दिवशी दुसऱ्या दिवशी आपली सभा झाली Rajesaheb Deshmukh उमेदवार आहेत म्हणून, त्या दिवशी तीन हजार लोक गावातले होते. त्या दिवशी त्यांच्या डोक्यात आलं की आता आपल्याला बूथ बूथ कॅप्चरिंग केल्याशिवाय कुठलाही पर्याय नाही. या एका उद्देशानं त्यांनी बूथ कॅप्चरिंग, आम्हाला सकाळी फोन आला की इकडा फोन तिकडा फोन तिकडा, मग बँक कॉलनीतला फोन आला, बँक कॉलनीचा फोन आला म्हणून आम्ही गेलो तिथं, किंवा काय झालं म्हणजे बूथ कॅप्चर केलं म्हणल्यानंतर आम्ही गेलो तिथं. मग मी उमेदवार आहे म्हणून मी मध्ये गेलो, माझ्या बॉडीगार्डला धक्काबुक्की केली, त्यालाही बाहेर थांबवलं, त्यांना थांबवलं. माधव जाधव तर रेषेच्या बाहेर होते, माझे सहकारी आहेत, त्यांना रेषेच्या बाहेर होते माधव जाधव. मग त्यांना तिथं जाऊन मारहाण केली. ते कशामुळे मारहाण केली की परळी मतदारसंघामध्ये एकशे बावीस बूथ ही अतिसंवेदनशील घोषित करा म्हणून माधव जाधवची एक याचिका होती. त्या याचिकेच्या विरोधामध्ये म्हणून मग त्यांना तू कायला याचिका दाखल केली. ते एकशे बावीस बूथ अतिसंवेदनशील ही तर गृहीत धरलेच नाहीत, उलट दोनशे एक बूथ ताब्यात घेतले ते. या पद्धतीने एक अतिशय अराजकतेचं राजकारण, अराजकतेचा प्रकार. आणि परळीमध्ये एक बिहार आहे, कुठे जनावर राज्य करून आपलं अनावश्यक म्हणजे फक्त लोकांनी भयभीत करणे, लोकांनी भिडवणे, लोकांनी धिंगाणा करणे, गर्दा करणे आणि मतं घेणे. मग चांगले माणसं मतालाच येत नाहीत. या भूमिकेने त्या त्या माध्यमातून त्यांनी तिथं मारहाण करायचा मारहाण केले आहे.
त्याचा व्हिडिओ देखील त्याच दिवशी सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झाला होता. बहुतेक तो शरदचंद्र पवारांनी देखील त्यांच्या ट्विटवरती टाकलेला होता तो व्हिडिओ.
एवढं असून सुद्धा पोलीस प्रशासनाचं काम होतं की त्याच्यामध्ये गुन्हा नोंद करणं, पण सगळे पोलीसच धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडचे, एकही पोलिसांनी तो गुन्हा नोंद केला नाही. तसं तिथं P I P I न एस पी आम्ही संध्याकाळी संध्याकाळी साडेसहा वाजता पोलीस स्टेशनला बसलो, म्हणजे सकाळपासून तुमच्या मला व्हिडिओनं तंग केलंय. म्हणजे आम्हाला करायचं ना मग गुन्हा नोंद, तुमचं काम नाही का गुन्हा नोंद करायचं. त्याच्या उलट आमच्याच पोरावर, माझ्याच पुतण्यावर त्यांनी गुन्हा नोंद केला, तीनशे सातचा आरोप टाकला, आठ पोर अटक केली, चाळीस इतर चाळीस नेले आणि त्यांना त्रास देत बसले पुन्हा महिनाभर. ही जी अराजकतेचं राज्य होतं, ही अराजकतेचं राज्य या परळीमध्ये चालू आहे. या राज्याला तडा देणं गरजेचं आहे.
जी घटना घडली मतदाना दिवशी, त्या दिवशी तुम्ही काय तक्रारी अर्ज केलता का किंवा ॲडव्होकेट माधव जाधव यांनी तक्रारी अर्ज केलता का? केला नसेल तर का केला नसेल?
माधव जाधव आणि आम्ही लगेच माधव जाधवने त्याच दिवशी सेम डे लगेच संध्याकाळी ऑनलाईन कंप्लेंट दाखल केली. आता नवीन एक सुविधा निघाली ऑनलाईन कंप्लेंटची, ऑनलाईन कंप्लेंट दाखल केली, त्याची नोंदच घेतली ना गौरव ना पोलीस स्टेशन. नोंद घ्यायचं काम कोणाचं आहे? तुम्हाला एकदा तक्रार दिलं, तक्रार घेणं काम आहे का नाही? जी गोष्ट एस पीला माहिती, ॲडिशनलला माहिती, डी वाय एस पीला माहिती, पी आयला माहिती, का गुन्हा नोंद केला नाही तुम्ही? जाणीवपूर्वक केला नाही. कसं होतं, शेवटी धनंजय मुंडेच्या बंगल्यावरून फोन गेल्याशिवाय कुठलाही एफ आर फाटत नव्हता त्या काळात.
मग आता नेमकं असं काय घडलं की तो त्या पाच लोकांवरती आता गुन्हा दाखल झालेला
नाही, आता जसं Santosh देशमुखचं प्रकरण घडलंय, या प्रकरणामध्ये ही दुश्मनाला सुद्धा वाईट वाटावं, म्हणजे माणसाला काळीमा फासणारा प्रकार अतिशय क्रूर पद्धतीने घडलं ते. या प्रकरणामध्ये संपूर्ण जिल्हा सावध झाला. त्याच्यामध्ये मग खासदार बजरंग बाप्पा असतील, सुरेश अण्णा धस असतील, संदीप क्षीरसागर असतील, अंजली दमानिया असतील, या सर्व <clears throat> लोकांनी, जरांगे पाटील साहेब असतील, या सर्व लोकांनी आणि पुन्हा जनतेनं, लाखो जनतेनं ज्यावेळेस रस्त्यावर आले त्यावेळेस या विषयाचं गांभीर्य आलं. मग सरकारला असं वाटलं की या ठिकाणी जिल्ह्यामध्ये आता कायदा व्यवस्था सुव्यवस्था निर्माण केल्याशिवाय कुठलाही पर्याय नाही, असं ज्या दिवशी वाटलं त्या दिवशी अजित पवार सारखा माणूस या ठिकाणी पालकमंत्री झाले, त्याचाही फार मोठा फरक पडला आहे. जसं गृहमंत्र्यांनी स्वतः लक्ष घातलंय, सुरेश धस बोलतात म्हणजे गृहमंत्रीच बोलतात असं आम्हाला वाटतंय. ते गृहमंत्र्यांचं आम्हाला असं वाटतं की गृहमंत्र्यांनी लक्ष घातलं जिल्ह्यात, त्याच्यामुळे ही घटना घडली असेल. कावत सारखा एक एस पी आला, ज्या एस पीने आता जुने सुद्धा गुन्हे दाखल करून घेणे, जे जे गुन्हे घडलेत आणि जिथं ह्यांनी अकस्मात लिहिलेत, कुठं जसं आमचा गुन्हा आहे, या गुन्ह्याची तर नोंदच नाही, अशा गुन्ह्याच्या पुन्हा एफ आर फाटावा या पद्धतीने आता खऱ्या अर्थानं जिल्ह्यात काम चालू आहे. जे सत्य आहे त्याला सत्य म्हणा, जे ज्यांनी घटना घडवली किंवा जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर प्रशासन म्हणजे म्हणण्यापेक्षा त्यांना कडक शासन झालंच पाहिजे, त्यांच्यावर गुन्हा नोंद झालाच पाहिजे. या उद्देशानं जर आता ही जर नवीन प्रक्रिया चालत गेली तर बीड जिल्ह्यामध्ये अतिशय चांगलं राजकारण प्रस्थापित होईल असं वाटतं.
आहे? निवडणुकीसंदर्भात आपण काही याचिका पण दाखल केल्याची माहिती मिळते, नेमकी काय याचिका आहे?
याचिकेमध्ये आमचं असं म्हणणं आहे की हायकोर्टनं एकशे बावीस मतदान केंद्रावर अतिसंवेदनशील घोषित केले ते बूथ, जे लोकसभेला बोगस मतं झाले. आता आम्ही म्हणते माधव जाधवचीच याचिका होती, ती याचिका दाखल केल्यामुळे पुन्हा मग अतिसंवेदनशील म्हणून बूथ एकशे बावीस डिक्लेअर झाले. त्याच्यानंतर मग ती झाले तर आता उलट विधानसभेला दोनशे एक बूथ ताब्यात घेतले त्यांनी. दोनशे एक मग ह्याच्या म्हणजे आमच्या जो अतिसंवेदनशील तर गेलं कुठंच, दुसराच नवीन नाही, त्याच्या दुप्पट प्रकार नवीन घडून गेला. याच्यामुळं आम्ही आता तिथं निवडणूक याचिका आम्ही राजूभाऊ फड आम्ही त्या ठिकाणी निवडणूक याचिका टाकलेली आहे किंवा ह्याचं ह्याच्यावर फेर मतदान घ्या. आता आमचा विश्वास लोकशाहीवर काही राहिलेला नाही. त्या ठिकाणच्या लोकशाहीवर मतदान जर घ्यायचं असेल तर तुम्हाला काही एखाद्या काही सी आर एफचे जवान वगैरे काही मिलिटरी वगैरे आणून काही मतदान होत असेल तरच फेर मतदान घ्या. आम्ही काही रिकाउंटिंग सुद्धा माहित नाही, काय मागून उपयोग आहे त्याचा. तर फेर मतदान घ्यायचं असेल तुम्हाला तर मिलिटरीच्या बंदोबस्तात घ्यावा असं आमची मागणी आहे. आणि मग ही जी चुकीच्या पद्धतीने लोकशाहीत जे निवडून आले लोक इथं, ही बोगस मतांना निवडून आणला आहे बोगस लीडर. आता बोगस लीडरचा किती ताण व्हायला सगळं संपूर्ण महाराष्ट्राला. आज तोंड काढा जिल्ह्याचं सगळं संपूर्ण नाव बदनाम होऊन गेलं साहेब. जिल्ह्याचं जिल्ह्याचं नाव तोंड काढायला बाहेर जागा नाही. बीड जिल्हा म्हणून लोक कुणी दचकायले, पुण्याला गेलं मुंबईला गेलं, बीड म्हणलं अरे बापरे अरे बापरे कोण करायला हे मोजके लोकच आहेत. dhananjay munde आणि त्याची ती ठरलेले बोगस लोक, ज्यांनी आता बोगस बिल उचललेत ना, सुरेश धसने सांगितलं चौऱ्याहत्तर कोटी रुपयाचे बोगस बिल. तर तुम्ही बघितलं आता नांदडी माखीवर रस्ता झाला, तुम्ही परवा पाहिला दीड दिवसात, दीड दोन वर्षापूर्वी बिल उचललंय, दीड दिवसात रोड पार केला. आता तसले रोड ह्या परळी मतदारसंघात जवळजवळ चार पाचशे कोटी रुपयाचे कामाची बोगस बिल उचलले. कोण आहे हा kailas phad? त्याच्यातला एक बोगस बिल उचलणारा कार्यकर्ता. त्याला मुंडे साहेबांनी निष्ठा दाखवायची, त्याला त्याचे मी किती जवळचा आहे तुमचा, मी किती तुमच्यावर बेजार आहे, मी किती तुमच्यासाठी कार्य केलं, ही दाखवणारा म्हणजे kailas phad म्हणजे हाय कोण साहेब? पंचेचाळीस ते पन्नास किलो वजन आहे माझं. एक झापड दिली तर ती तीन चार पाच सहा कोणा टाकाईल. पण तसली माणसं पिस्तूल लावायलेत, गोंधळ घालायलेत, मोठा गॉगल लावायलेत. ही का प्रकार आहे? ही अराजकता का घडायली, कोण घडवायलंय? याच्या मागे ही dhananjay munde साहेब वाल्मिकांना यांचं जी काळकृत्य राज्य होतं इथं, जिथलं बिहार मी आम्ही म्हणलं की परळीचा बिहार झाला, त्या पद्धतीचं राज्य होतं, त्याच्यामुळे ह्या घटना घडत होत्या.
तब्बल घटनेच्या ब्याऐंशी दिवसानंतर हा गुन्हा दाखल झालेला आहे. नेमकं कुणाचं चुकतंय असं तुम्हाला वाटतंय?
नाही ना, जे पहिलं पोलीस प्रशासन होतं त्यांचं ही चूकच झालेली आहे. प्रशासनाची फार मोठी चूक आहे. कायदा तुम्ही वापरता येऊ दिला नाही ना, कायदा ही गोष्टच राहिली नाही ना, म्हणून हा हा पोलीस प्रशासनाची चूक आहे. आणि आता जर ब्याऐंशी दिवसानंतर जी घडवलंय ही नवीन बदल आहे. या नवीन बदला सुद्धा आम्हाला त्याच वेळेस न्याय मिळाले वाटत. ज्या दिवशी कैलास फडसारखे माणसं मध्ये जातील त्यांना कठोरातलं कठोर शासन होईल आणि सर्वसामान्य जे जे गुन्हेगार आहेत त्यांना दहशत बसल, असं काही कृत्य केलं त्याचा ते फायदा झाला असं वाटत.
निश्चितच हे होते राजसाहेब देशमुख यांनी जे काही घटना आहे ते घटना आपल्यापाशी सांगितलेली आहे. रोहिदास हातागळे, Mumbai Tak, अंबाजोगाई, बीड.